रस्त्याच्या कामाचा शिक्षणाला अडथळा येतोय. येवला तालुक्यातील राजापूर ते धात्रक रस्त्याची ही दुरवस्था. रस्त्यावरील तुंबलेल्या पाण्यातून शिक्षणाचा प्रवास सुरू आहे. अपुरा रस्ता, खड्डे, पाण्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. तर शाळेत पोहोचायचं कसं असा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर आहे. मातीचा रस्ता, रस्त्यावर खड्डे आणि त्या खड्ड्यांमधून गुडघाभर पाणी ही अवस्था आहे येवला तालुक्यातील राजापूर ते धात्रक वस्ती या रस्त्याची. या गुडघाभर पाण्यातून प्रवास करत विद्यार्थ्यांना भिजतच शाळेत जावं लागतंय आणि अशा भिजलेल्या अवस्थेमध्ये या विद्यार्थ्यांना दिवसभर शाळेत बसून शिक्षण घ्यावं लागतंय. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. शाळा ही या रस्त्याच्याच बाजूला असल्यानं शाळेच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलेलं असतं. या पाण्यातून विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतोय. बरं, या रस्त्याचं काम मंजूर झालंय तरी प्रत्यक्षात आज तागायत काम पूर्ण झालेलं नाही. रस्त्यावर खड्डे आणि पाण्याचे डबके तयार झाले, त्याचा विद्यार्थ्यांना त्रास तर होतोच आहे, पण ग्रामस्थांनाही त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरून ग्रामस्थांनाही प्रवास करावा लागतोय. याआधी या रस्त्यावर अपघातही झालेत, त्यामुळे ग्रामस्थांचा संताप पाहायला मिळतोय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव. नरेंद्र, रस्त्याची दुरवस्था, विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत, काय अधिक माहिती आहे?
हो, नक्कीच बघितलं तर एकीकडे समृद्धी महामार्ग होतोय, मात्र दुसरीकडे ग्रामीण भागातील रस्त्यांची अजूनही मोठ्या प्रमाणात दुरावस्था दिसून येत आहे. एकंदरीत बघितलं तर येवला तालुक्यातील राजापूर येथील राजापूर गावातून जो धात्रक वस्ती, हवालदार वस्ती अशा अनेक वस्त्यांवर जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. अक्षरशः मोठमोठे खड्डे पडलेले असून या खड्ड्यांमध्ये मोठे पाणी साचलेले असल्याने येथील शालेय विद्यार्थ्यांना अक्षरशः या रस्त्यातून म्हणजे खड्ड्याच्या पाण्यातून चिखल तुडवत शाळेत जाणार जावायचे वेळ सध्या येत आहे. या विद्यार्थ्यांसोबत येथील शेतकऱ्यांना, स्थानिक शेतकऱ्यांना देखील या खराब रस्त्याचा त्रास मोठ्या प्रमाणात सहन करावा लागतोय. गेल्या अनेक वर्षापासून या रस्त्याला मंजुरी मिळाली नाही, मात्र रस्ता होत नसल्याने येथील नागरिक संतप्त होत आहे. प्रणिती.
नक्कीच नरेंद्र, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.